नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
विद्यार्थ्यांसाठी महापुरुषांची चरित्रे आणि विचार दिशादर्शक ठरतात. विद्यार्थ्यांनी महापुरुषांची चरित्र वाचले पाहिजेत. महापुरुषांचे विचार विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात मोलाचे ठरतात, असे प्रतिपादन यशदाचे व्याख्याते प्राध्यापक विवेक गुरव यांनी केले. श्री संत तुकाराम शिक्षण प्रसारक मंडळाच्या कला वाणिज्य BA महाविद्यालय वडगाव मावळ या महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरात ते बोलत होते. हे शिबिर नागाथली, तालुका मावळ, जिल्हा पुणे इथे 23 डिसेंबर ते 29 डिसेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात प्रसिद्ध शिवव्याख्याते संपत गारगोटे यांनी छत्रपती संभाजी महाराज या विषयावर विचार मांडले. प्राध्यापक सोमनाथ कसबे यांनी युवकांपुढील आव्हाने या विषयावर विचार मांडले. शिबिराच्या समारोपाप्रसंगी संस्थेचे संचालक राज खांडभोर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री तुकाराम अस्वाले, सचिव अशोक वाफना, उपाध्यक्ष बंडोबा मालपोटे, दत्ताभाऊ अस्वले, प्राचार्य अशोक गायकवाड उपस्थित होते. शिबिरामध्ये विद्यार्थ्यांनी गावाचा परिसर, गावातील रस्ते स्वच्छ केले. विविध प्रबोधनात्मक आणि अंधश्रद्धा निर्मूलन या विषयांवर पथनाट्य सादर केली. महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक रोहिणी चंदनशिवे यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक डॉक्टर जया धावरे यांनी आभार मानले. विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. महाराष्ट्र लाईव्ह 1 साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.